आम्ही बरेच गोष्टी आता
गोष्ट
दिव्यांगांच्याकडे दुर्लक्ष होतं, आता बऱ्यापैकी लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. मी मधी डी पी सीला एक टक्का निधी दिव्यांगांना खर्च करण्याचे आदेश काढलेले आहेत. म्हणजे आता आपल्या पुण्यापुरतं बोलायचं झालं तर आपले चौदाशे कोटी रुपये, चौदाशे कोटीला एक टक्का म्हणजे चौदा कोटी रुपये आपल्याला मिळतील एक टक्का. मध्ये आपण दिव्यांगांना जे निधी देत होतो तो तीन हजार देत होतो, तो आता अडीच हजार केलेला आहे.
खूप आनंद.
माझं असं म्हणणं नाही अडीच हजार म्हणजे फार आहे, परंतु काय होतं आम्हालाही राज्याचं बघत बघत बाकीच्या ज्या दिव्यांग नाहीत अशा धडधाकट महिलांना आम्ही दीड हजार देतो, संजय गांधीवाल्यांना दीड हजार देतो, श्रावण बाळवाल्यांना दीड हजार रुपये देतो. पण त्याच्यात जे दिव्यांग असतील चाळीस टक्क्याच्या वरती त्यांना मात्र आता एक हजार दीड हजार म्हणजे अडीच हजार. आणि आपण कॉर्पोरेशनला पण सांगितलंय की काही पर्सेंटेज काही जागा असतील म्हणजे गा त्यांचे शॉप्स विप्स असतील तर त्या दिव्यांगांकरता पण आरक्षित ठेवायच्या सूचना काढल्या. आणि केंद्राच्या पण बऱ्याच आता योजना आहेत, राज्याच्या पण बऱ्याच योजना आहेत, तशा दोन्ही योजनांचा क्लब करून आम्ही त्याच्यामध्ये पुढे चाललेलो आहे. त्याच्यातल्या ज्या ज्या काही गोष्टी मला करता येतील त्या मी करण्याचं काम करेन.